सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आहे ना आजच्या नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आहे ना आज नारळाची बर्फी बनवायची आहे, पण त्यासाठी की नाही घरामध्ये की नाही काढलेला नारळ नाही आहे, त्याच्यामुळे ना आता झाडावरूनच नारळ काढायला लागलेले आहे. आमच्या घराच्या शेजारीच हे नारळाचं झाड आहे आणि नारळाचे ना जो घड आहे तोही खालीच आलेला आहे, त्यामुळं म्हटलं आधी काठीनं काढता येतोय का बघावं, पण काय काठीनं काढता म्हणजे पडा नाही नारळ, त्यामुळं खुर्ची आणलेली आहे आणि आता त्याच्यावर चढून मी हा नारळ काढलेला आहे. तर आता नारळ काढलेला आता फोडून घेते नारळ. नारळ आहे ना मी आता काढून आणलेला आहे आणि कोयत्याची ती घाण लागली होती ना त्याच्यामुळे ना धुवून घेतलाय. नारळ थोडासा कवळा आहे पण आहे ना लगेच नारळाचं खोबरं निघालं आणि ना आता कापून घेते आणि मिक्सरच्या भांड्यातून आहे ना बारीक करून घेते. नारळ आहे ना मी सगळं कापून घेतलेला आहे, आता मिक्सरच्या भांड्यातून आहे ना बारीक करून घेते. नारळाचा किस आहे ना मी मोजून बघितलाय, 2 वाट्या किस आहे. आणि ना बर्फीला कलर येण्यासाठी ना एक हे बीट घेतलेले आहे. आता आहे ना हे बीटाचे साल काढून घेते. बर्फीला की नाही पांढरा कलर तर छानच दिसतो, पण की नाही बीट घातल्यामुळे ना बर्फीला ना छान असा आहे ना लाल कलर येईल, त्यासाठी ना आता हे बीट आहे ना मी कापून घेते. म्हणजे आधी पहिल्यांदा साल काढून घेते आणि त्यानंतर आहे ना कापून त्याचे मिक्सरमधून पेस्ट करून घेते आणि ना आता मिक्सरमधून बारीक करून घेते.
गॅसवरती ना मी कढई ठेवलेली आहे आणि ना आता त्याच्यामध्ये ना तूप टाकून घेते. आणि ना ह्या तुपामध्ये ना हा जो नारळ आहे ना बारीक केलेला तो आहे ना थोडासा आहे ना परतून घेते. त्यातला आहे ना जो पाण्याचा अंश आहे ना तो थोडासा निघून जाईल, त्यासाठी ना नारळ आहे ना थोडासा असा तुपामध्ये ना छान असा हलवून घेते. नारळ आहे ना मी थोडासा असा हलवून घेतलेला आहे आणि ना मी हे ना बीट आहे ना पेस्ट करून घेतलेलं आहे, गाळून घेतलेलं नाही आहे असंच आहे. तर आता हेही टाकून घेते. बीटामुळे की नाही बर्फीला छान असा कलर येणार आहे, त्यामुळे की नाही हे असं आहे ना हलवून घेतलेले आणि बीट टाकून घेतलेले. बीटामुळे बघा किती छान कलर चेंज झाला नारळाच्या बर्फीचा. 2 वाट्या की नाही नारळाचा किस आहे, तर ना मी ही 1 वाटी ना साखर घेतलेली आहे आणि ती आता हलवून घेते. जोपर्यंत ना ही साखर आणि नारळाचा किस आहे ना छान असा एकजीव होतोय ना तोपर्यंत ना मी हे असं हलवून घेणार आहे. आणि हे बघा साखरेला पाणी सुटायला लागलेले आहे. ही एका ना एक अर्धी वाटी ना दुधावरची साय आहे, गाईच्या दुधावरची साय असल्यामुळे ना थोडीशी पिवळसर आहे. तर आता ही मी घालून घेते. साईमुळे की नाही बर्फीची चव आहे ना एकदम छान लागेल. ह्यातलं ना पूर्ण पाणी आटायला ना एक 10 मिनटं लागतील आणि 10 मिनटात आहे ना साखरेलाही जे पाणी सुटतं तेही आटेल आणि ना व्यवस्थित असा छान असा गोळा तयार होईल. घट्ट असा गोळा तयार झाला की बर्फी तयार झाली असं समजायचं, पण तोपर्यंत की नाही असं एकसारखं हलवावं लागेल. नाही हलवलं तर खालीही चिटकल आणि ना स्टीलच्या कढईमध्ये की नाही लगेच चिकटतं, जर्मलच्या कढईमध्ये चिटकत नाही, पण तरीही हलवावं तर लागतंच. त्याच्यामुळे ना असं व्यवस्थित हलवून घेते. आणि ना बीटामुळे बघा किती छान कलर आलेला आहे. पांढरा कलरची बर्फी छान वाटते, पण आहे ना ही अशी लाल कलरची बर्फी ना खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसते, त्याच्यामुळं मी अशी ही लाल कलरची बर्फी बनवलेली आहे बीट टाकून. आणि बीटही त्याच्यामुळं पोटात जाते. बीटही खूप पौष्टिक असतं, त्याच्यामुळे ना शरीरातलं रक्त वाढतं आणि असं खायचं बीट म्हणजे ना खावंसं वाटत नाही, त्यामुळं बर्फीच्या माध्यमातून आहे ना बीट पोटात जाईल, त्यामुळे ना मी हे बीट आहे ना ह्या बर्फीमध्ये घातलेले.
ह्यातले ना पाणी आता आटलेले आणि ना आता मी ह्याच्यामध्ये टाकायला लागले वेलची पूड. वेलची पूड आहे ना शेवटच्या वेळेस टाकली ना म्हणजे की नाही वास उडून जात नाही, सुरुवातीला टाकली म्हणजे वास थोडा कमी होतो, त्याच्यामुळे ना शेवटी वेलची पूड टाकलेली आहे. इथे ना ताटाला तूप लावून घेते, ह्याच्यामध्येच आहे ना बर्फी टाकायची आहे, त्याच्यामुळे ताटालाही असं तूप लावून घेतलेलं आहे. ह्यातलं ना जो पाण्याचा काय अंश होता ना तो पूर्ण आटलेला आहे आणि ना हे बघा ह्याचा असा गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे आता ही बर्फी तयार झालेली आहे. आता ताटामध्ये ना टाकून घेते, तूप लावून घेतलेले आहे तर ताटामध्ये ना आता टाकून घेते. हे ना गरम आहे तोपर्यंतच आहे ना पसरून घ्यायचं, थंड झालं की ना व्यवस्थित आकार येत नाही, त्यामुळं गरम असतानाच मी हे पसरून घेतलेले. आणि ना खूप हाताला गरम लागत असेल तर थोडासा आहे ना पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे पाण्याच्या हाताने आहे ना गरम लागत नाही. तर आता आहे ना मी हे असं पसरून घेतलेले. हे गरम गरम असतानाच आहे ना मी असं दाबून घेतलेले, हाताला भाजतंय पण थंड झालं तर ते कडक होईल, त्याच्यामुळे दाबून घेतलेले. आणि ना ह्याच्यावरती आता हे बदाम लावून घेते, थंड झाल्यावरती आहे ना बदाम काही लावता येणार नाही, त्याच्यामुळे ना गरम आहे तोपर्यंतच असे बदाम हे लावून घेतलेले आहेत. रक्षाबंधनसाठी ना ही माझी नारळाची बर्फी ना तयार झाली आता. मी बदामही लावून घेतलेले आहेत आणि ना थंड होताना ना ह्याच्यामध्येच व्यवस्थित पॅक होतील. उद्याच्या आहे ना रक्षाबंधनसाठी आहे ना माझी आता ही नारळाची बर्फी तयार झालेली आहे. जास्त थंड झालं ना तर कापता येत नाही, त्याच्यामुळे ना थोडंसं कोमट झालेलं आहे आता, त्यामुळे आता कापून घेते. बर्फी तयार झालेली आहे. एक अर्ध्याभर तासात आहे ना थंड होऊन आहे ना छान अशी कडक होईल. तर आता ही बर्फी माझी तयार झालेली आहे. आता आहे ना माझी ही बर्फी ना काढून बघते. हे बघा छान अशी बर्फी आहे ना तयार झालेली आहे आणि कलरमुळे ना आणखीनच छान दिसतेय.